ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी समाजमाध्यमावर टाकलेल्या आभाराच्या पोस्टमुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये नव्या चर्चेला तोंड फुटलंय. खासदार म्हस्के यांनी सर्व नगरसेवकांचे आभार मानत काहींना पक्षीय बंधनामुळे थेट मैदानात उतरून प्रत्यक्षपणे मदत आणि प्रचार करता आला नाही, पण माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण मैत्री निभावून अप्रत्यक्षपणे मला निवडून आणण्याकरता मदत केलीत, त्यामुळेच मला प्रचंड मताधिक्य मिळाल्याचा दावा केला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांचा पराभव केला. त्याबद्दल जनतेचे आभार मानल्यानंतर पुन्हा म्हस्के यांनी समाजमाध्यमावर पोस्ट करत आभार व्यक्त केलेत. त्यात म्हस्के म्हणतायत की ठाणे महापालिकेत नगरसेवक, सभागृह नेता, स्थायी समिती सभापती आणि ठाण्याचा महापौर म्हणून गेली वीस वर्ष काम करतोय. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे पालिकेत नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्याचमुळे पालिकेतील कारकीर्द माझ्यासाठी यशस्वी ठरली. महापालिकेतील सर्वच नगरसेवक माझ्या पाठीशी उभे राहिले. मी घेत असलेल्या निर्णयांना वेळोवेळी पाठिंबा दिला, त्यामुळे ठाण्याचा प्रथम नागरिक महापौर या नात्यानं मी शहरात यशस्वीपणे काम करू शकलो. कोविडच्या काळातही आपण सगळ्यांनी मिळून ठाणेकरांना दिलासा देणारं काम केलं. एका वॉर्डमधून बाहेर पडून एक नगरसेवक ते महापौर पदावर काम करत असताना आपण जो माझ्यावर विश्वास ठेवलात त्याच विश्वासाच्या बळावर मी थेट संसदेत खासदार या पदापर्यंत पोहोचलोय. या संपूर्ण प्रवासात तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा, सहकार्यची मदत लाभली म्हणूनच हा प्रवास सोपा झाला. विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतील सर्व घटक पक्ष, आमची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गट आणि मनसे यांनी मदत केली, त्यामुळे ही निवडणूक मला यशस्वीपणे प्रचंड मताधिक्याने जिंकता आली. अर्थात काहींना पक्षीय बंधनामुळे थेट मैदानात उतरून प्रत्यक्षपणे मदत आणि प्रचार करता आला नाही, पण माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण मैत्री निभावून अप्रत्यक्षपणे मला निवडून आणण्याकरता मदत केली, त्यामुळे मला प्रचंड मताधिक्य मिळालं. मला ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत केली या सगळ्यांचे मनापासून आभार, अशी भावना नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे.